संपूर्ण मावळ मतदारसंघात उद्योजक म्हणून ओळख असणारे आणि rashtravadi congress sharad pawar गटातील maharahshtra कार्यकारिणी सदस्य असणारे नरेश सदानंद जोशी यांच्यावर बलात्कार केल्याचा गुन्हा दाखल झालेला आहे. ह्या आधीसुद्धा पहिल्या पत्नीला घटस्फोट न देता दुसरी पत्नी माधवी जोशी यांच्यासोबत बेकायदेशीर संसार थाटल्यानं पहिल्या पत्नी रुपाली जोशी यांनी नरेश जोशी यांच्या विरोधात आवाज उठवून न्याय मिळण्याची आर्तहाक दिली होती. नरेश जोशी यांनी रुपाली यांच्यासोबत दोन हजार आठमध्ये लग्न केलं होतं. त्यानंतर दोन मुली आणि पत्नी यांच्यासोबत नरेश जोशी संसार करत होते. पण वंशाला दिवा हवा, मला मुलगाच हवा असं म्हणत नरेश जोशी आणि त्यांच्या कुटुंबियांनी रुपाली जोशी यांचा छळ करण्यास सुरुवात केली. पण काही वैद्यकीय कारणामुळे रुपाली जोशी यांचं ऑपरेशन झाल्यानं त्यांना ते शक्य नव्हतं. वंशाला दिवा मिळणार नाही असं समजल्यावर नरेश जोशी हे संसार उघड्यावर टाकून काही ना काही बहाणे देऊन दूर राहायला लागले आणि मुलींच्या देखभालीसाठी आणि घर खर्चासाठी पैसे हवेत असं सांगितल्यावर त्यांनी रुपाली जोशी यांना घटस्फोट दे नाहीतर ठार मारेल अशी धमकीसुद्धा दिली. माधवी यांच्याशी माझं लग्न झालेलं आहे, तू मला घटस्फोट दे असं म्हणत नरेश जोशी यांनी रुपाली जोशी यांचा मानसिक आणि शारीरिक छळ सुरू केला. या सर्व कारणांमुळे कुटुंबियांकडून न्यायाची वाट बघत अखेर रुपाली जोशी यांनी कायदेशीर मार्गाने जाण्याचा निर्णय घेतला. दुसरी मुलगी झाली आणि वंशाचा दिवा देऊ शकली नाही या कारणावरून घटस्फोट घेण्याकरिता मानसिक आणि शारीरिक छळ केला आणि जीवे मारण्याची धमकी देऊन वेळोवेळी इच्छेविरुद्ध शारीरिक संबंध ठेवले म्हणून रुपाली जोशी यांनी नरेश जोशी यांच्या विरोधात पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदवलेला आहे. भारतीय दंडसंहिता अठराशे साठ अधिनियम अंतर्गत कलम तीनशे शहात्तर, चारशे अठ्ठ्याण्णव अ, पाचशे सहा हा गुन्हा पाली पोलीस ठाण्यात नोंदवण्यात आलेला आहे. ताज्या बातम्या आणि लेटेस्ट अपडेट्ससाठी आजच सबस्क्राईब करा karjat vikas यूट्यूब चॅनलला आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.